तर आणखी एक महत्त्वाची बातमी, शाळा या संवैधानिक मूल्य, सर्वधर्म समभाव शिकवणारी संस्था आहेत. मात्र एक धक्कादायक प्रकार नागपुरातून समोर आलाय. धर्माच्या नावाने एका विद्यार्थ्याला प्रवेश नाकारल्याचा धक्कादायक प्रकार समोर आलाय. नागपूरच्या जरीपटका भागातील दयानंद आर्य कन्या विद्यालयामध्ये हा प्रकार घडलाय. या प्रकरणी शाळेच्या सचिवावर भेदभावाचा आरोप करण्यात आलाय. या प्रकरणी जरीपटका पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झालाय.
अर्जामध्ये त्यांनी नमूद केलं होतं की त्यांच्या शाळेमध्ये मुस्लिम मुलींना त्या मुस्लिम असल्याच्या कारणावरून ॲडमिशन दिले जात नाही आणि अशा सूचना या शाळेचे सेक्रेटरी राजेश लालवानी यांनी दिलेल्या आहेत. गीता हरवानी यांचं बयान घेऊन आपण शाळेचे सचिव राजेश लालवानी तसेच एक स्कूलचे ॲडमिशन इन्चार्ज होत्या टीचर सिमरन, तसेच अजून एक टीचर आहे अनिता आर्या, यांच्याविरुद्ध आपण BNS 299 प्रमाणे गुन्हा दाखल केलेला आहे.